नमस्कार, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण भाजीला काही नसेल किंवा झटपट काहीतरी वेगळं भाजी बनवायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. तर आज आपण बनवणार आहोत डाळ कांदा. ही रेसिपी झटपट होते आणि चवीला अप्रतिम लागते. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन चॅनल असल्यामुळे एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. 2 चमचे तेल टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि एक मिरची टाकलेला आहे. मोहरी जिरं छान असं तडतडू द्यायची. कोणतीही भाजी करताना मोहरी जिरं छान तडतडले गेले पाहिजे. तर इथं मी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. त्यामध्ये 2-3 मिरच्या, लसूण, जिरं आणि कोथिंबीर असं हे ठेचा बनवून छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि डाळ कांदा म्हटलं की डाळ कांदा हा जास्त टाकायचा. चांगला मोठा एक कांदा मी बारीक कट करून घेऊन यामध्ये टाकलेला आहे आणि 2 मिनटं परतून घ्यायचं, जेणेकरून तेलामध्ये डाळ कांदा आपला छान असा परतला जाईल. ह्यामध्ये मी मुगाची डाळ घेतलेली आहे, भिजवलेली मुगाची डाळ घ्यायची. त्यामुळे आपल्याला पाणी न टाकता हे वाफेवरच शिजून येते आणि मस्त चविष्ट लागते. तर इथं मी कांद्यामध्ये ही डाळ टाकून 2-3 मिनटं असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही. तर इथं अर्धा चमचा हळद टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा धन्या जिऱ्याची पावडर. तर लाल तिखट तुम्ही तुमच्या तिखटनुसार कमी जास्त करू शकता. आपण मिरचीचा ठेचा पण टाकलेला आहे, त्यामुळं तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाका. तर हे सतत आपल्याला 2-3 मिनटं मिक्स करत तेलावरच परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं आपला हा डाळ कांदा तयार होतो. डाळ ही आपल्याला 80% शिजवायची आहे, जास्त शिजवायची नाही. तर अशा प्रकारे थोडीशी कोथिंबीर शिजवताना टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून अजून 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे. आणि 2 मिनटं तुम्ही ह्यावर झाकण लावून 1-2 वाफसुद्धा घेऊ शकता. तर हे मी असं मिक्स करून अशा पद्धतीनं संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 मिनटं झाकण लावून आता आपण हे वाफून घेणार आहोत. तर मंद आचेवर झाकण लावून 2 मिनटं वाफून घेते आणि आपली ही डाळ कांदा ही रेसिपी तयार झालेली आहे. झटपट होते आणि भाकरीसोबत चपातीसोबत तुम्ही ही खाऊ शकता. खूप अप्रतिम लागते. पाणी न टाकता आपल्याला 80% हे शिजवायचं आहे.
तर मस्त दाणेदार अशी डाळ कांदा ही रेसिपी तयार झालेली आहे. यावर अजून थोडीशी कोथिंबीर टाकून मी हे डाळ कांदा प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत कशासोबतही खाऊ शकता. खूप अप्रतिम लागते. झटपट होणारी डाळ कांदा ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. कशी झाली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन चॅनल असल्यामुळे एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा. असेच चविष्ट वेगवेगळ्या पद्धतीचे झटपट होणाऱ्या रेसिपी माझ्या चॅनलवर मी अपलोड करत असते. नक्की बघा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.